नमस्कार मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो बघतोय. HOTS प्रश्नांची सिरीज आहे, अशी सिरीज आहे ज्यामध्ये आपण प्रश्न बघतोय आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले, बोर्डाच्या परीक्षेला जे हॉट्सचे प्रश्न आले होते ते बघतोय. त्याचबरोबर असे पण काही प्रश्न या सिरीजमध्ये आहेत की जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला आले नव्हते, बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात. त्यामुळे ही सिरीज खूप इम्पॉर्टंट आहे. या सिरीजमधलं हे पंधरावं गणित आहे जे वर्गसमीकरणे या प्रकरणामधलं आहे. या अगोदरची चौदा गणितं तुम्ही नसतील बघितली तर व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. त्याचबरोबर एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो अशी आहे की आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लगेच जॉईन करा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आणि खुशखबर आहे, आपला एक एज्युकेशनल ॲप आपण सुरू केला आहे ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाकून आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करा आणि जॉईन व्हा. त्यावरती चांगले चांगले कोर्सेस तुमच्यासाठी बनवलेले आहेत. त्याचबरोबर त्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा शेअर केले. बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तुम्हाला जो फळ्यावरती दिसतोय खूप महत्त्वाचा आहे आणि सोपा प्रश्न आहे. जो प्रश्न मार्च दोन हजार वीस ला आला होता चार मार्कांसाठी. बघा प्रश्न काय, दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज. आता चौरस आहे आणि त्यांच्या क्षेत्रफळांचा विषय आहे. बघा दोन चौरस आहे, समजा आपल्याकडे हा एक चौरस आहे आणि हा दुसरा एक चौरस आहे. ओके, या दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज ओके किती आहे बाबा, दोघांच्या क्षेत्रफळांची बेरीज चारशे आहे आणि त्यांच्या परिमितीमधला फरक सोळा मीटर आहे. तर प्रत्येक चौरसाच्या बाजूंची लांबी काढा. मग आता आपण एक काम करू, मोठ्या चौरसाची बाजू, मोठ्या चौरसाची बाजू, दोन चौरस आहेत ना, एक लहान आणि एक मोठा, मोठ्या चौरसाची बाजू बाजू बरोबर एक्स मीटर घेऊ, बरोबर. आणि लहान चौरस आहे, लहान चौरसाची बाजू, लहान चौरसाची बाजू, लहान चौरसाची बाजू बरोबर वाय मीटर घेऊ, वाय मीटर घेऊ. ठीक आहे, एकाची बाजू एक्स, दुसऱ्याची बाजू वाय. आता मुद्दा काय आहे, त्यांच्या परिमितीमधला फरक सोळा मीटर आहे. आता परिमिती म्हणजे काय आणि क्षेत्रफळ म्हणजे काय. बघा आता हा जो चौरस आहे, चौरस याची बाजू एक्स मानू, याची बाजू वाय मानू. आता बघा परिमिती, परिमिती म्हणजे चार बाजूंची बेरीज. या चौरसाची परिमिती चार वाय, या चौरसाची परिमिती चार एक्स असणार आहे, लक्षात घ्या. क्षेत्रफळाचा जर विचार केला तर क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, चौरसाचं क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग. मग याचं क्षेत्रफळ वाय वर्ग, याचं क्षेत्रफळ एक्स वर्ग, हा सगळा विषय आहे. मग आता बघा आपण पहिलं काय करू, परिमितीमधला फरक जो आहे त्याचा विचार करू. आता या चौरसांच्या परिमितीमधला फरक, बरोबर ना, परिमितीमधला फरक, परिमितीमधील चौरसाच्या परिमितीमधील फरक फरक बरोबर किती दिलाय, सोळा मीटर. परिमितीमधला फरक सोळा मीटर आहे. तर हा घेऊन एक समीकरण तयार होईल. बघा कसं फरक, बघा चार एक्स मोठ्या चौरसाची परिमिती चार एक्स वजा लहान चौरसाची परिमिती चार वाय. ओके, यांची वजाबाकी किती सोळा आहे. चार चार सोळा सगळ्यांना कितीने भाग जातो चाराने. चार एके चार वजा चार एके चार बरोबर चार एके चार. आता बघा या ठिकाणी वायची एक्सची किंमत काढू. एक्स आपल्या जाग्यावरती, चार आपल्या जाग्यावर, हे वाय अधिक आहे बरोबर चिन्हाचे वजा आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक वाय, म्हणजे आपल्याकडे काय मिळालं एक्स बरोबर चार अधिक वायचा अर्थच वाय अधिक चार, एक्स बरोबर वाय अधिक चार या ठिकाणी आपल्याला इथं मिळतंय. आता ही जी एक्सची किंमत आहे ती आपण दुसऱ्या कुठल्या तरी येणाऱ्या समीकरणामध्ये टाकू, कारण काय दिलंय पुढे, दोन चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज चारशे आहे बरं का. क्षेत्रफळांची बेरीज, क्षेत्रफळांची बेरीज जी आहे चौरसांच्या क्षेत्रफळांची बेरीज ती किती चारशे चौरस मीटर, चारशे चौरस मीटर. ठीक आहे, ही बेरीज चारशे चौरस मीटर. ओके, मग आता आपण काय करू या ठिकाणी बेरीज, कशाची बेरीज, क्षेत्रफळांची. एकाचं क्षेत्रफळ एक्स वर्ग अधिक दुसऱ्याचं क्षेत्रफळ वाय वर्ग बरोबर किती झाले चारशे झाले. आता एक्स वर्ग, एक्सची जी ही किंमत आहे वाय अधिक चार ती या एक्सच्या जागेवर ठेवू, म्हणजे सगळीकडे वाय येईल आणि वायच्या स्वरूपातलं वर्ग समीकरण तयार होईल आणि ते वर्ग समीकरण सोडून आपण वायची किंमत काढू आणि नंतर वायच्या आधारावरती एक्सची किंमत काढू. ओके, मग आता एक्सची किंमत काय बाबा माझ्याकडे वाय अधिक चार कंसाचा वर्ग अधिक वाय वर्ग बरोबर चारशे आणि इथं वाटलंच तर कंसात लिहा एक्स बरोबर वाय अधिक चार. ठीक आहे, आता हे बाकीचं रफ करतो मी. आता एक काम करू आपण या ठिकाणी याचा विस्तार करू, वाय अधिक चारचा विस्तार तो कसा होणार बघा, आपल्याला माहिती आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग, तो विस्तार कसा होतो ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग. मग या ठिकाणी आपण लिहू वाय अधिक चार कंसाचा वर्ग बरोबर, पहिला ए चा वर्ग, ए च्या जागेवर वाय आहे म्हणून वाय चा वर्ग अधिक दोन ए बी, दोन गुणिले या दोघांचा गुणाकार, दोन गुणिले चार गुणिले वाय चार वाय, दोन गुणिले चार वाय अधिक बी चा वर्ग, बी किती चार, चाराचा वर्ग सोळा. आता पुढे काय होईल बघा, वाय वर्ग अधिक बेचोक आठ वाय आणि अधिक सोळा झालं, वाय वर्ग अधिक आठ वाय अधिक सोळा. कोणाच्या ऐवजी लिहा, वाय अधिक चारच्या ऐवजी लिहा वाय वर्ग अधिक आठ वाय अधिक सोळा. ओके, आणि हा अधिक वाय वर्ग बरोबर चारशे, हा अधिक वाय वर्ग बरोबर चारशे. आता बघा या ठिकाणी काय करू बघा, काय होईल, हा वाय वर्ग अधिक हा वाय वर्ग दोन वाय वर्ग अधिक हा आठ वाय आपल्या जाग्यावर अधिक सोळा आपल्या जागेवर, चारशे अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा चारशे बरोबर शून्य. ओके, आता हे बाकीचं आपण काय करू, रफ करू.
बघा या ठिकाणी आता येईल दोन वाय वर्ग अधिक आठ वाय आणि सोळा वजा चारशे, सोळातून चारशे जात नाही, चारशे मधून सोळा वजा करा, चारशे वजा सोळा, शून्यातून जात नाही, दहातून सहा गेले चार, हातच्याला आला एक, परत दहा मधून दोन गेले आठ, हातच्याला आला एक, तीनशे चौऱ्याऐंशी वजा तीनशे चौऱ्याऐंशी बरोबर शून्य. आता एक काम करा, दोन आठ आणि तीनशे चौऱ्याऐंशी सगळ्यांना दोनाने भाग जाईल, दोनाने भाग लावून टाका बरं का. बे एक के बे म्हणून वाय वर्ग अधिक बे चौक आठ म्हणून चार वाय वजा बे एक के बे त्याच्यानंतर अठरा येईल ना, बे नव्वे अठरा बे दोन चार बरोबर शून्य, एकशे ब्याण्णव येईल बरं का, एकशे ब्याण्णव. बघा तीनशे चौऱ्याऐंशीला दोनाने भाग लावा, एकशे ब्याण्णव येतो. परत एकदा बघा, दोन एक दोन, तीनातून दोन गेला एक, वरून आले आठ, बे नव्वे अठरा वरून आले चार आणि बे दोन चार, किती एकशे ब्याण्णव. आता एक काम करायचं, हे वर्ग समीकरण सोडवून वायची किंमत काढायची. आता कसं सोडवणार, इथं शेवटी एकशे ब्याण्णव आहे म्हणजे गुणाकार किती पाहिजे एकशे ब्याण्णव. मग गुणाकार एकशे ब्याण्णव येतो अशा संख्या आणि त्यांची वजाबाकी किती पाहिजे चार पाहिजे. बघा पहिलं दोनाने जर भाग लावला, दोन गुणिले जर आपण एकशे ब्याण्णव केलं तर बेनवे अठरा बेसक बारा, दोन गुणिले शहाण्णव. परत चाराने जर भाग लावला तर चार गुणिले किती येतं बाबा चार चार बघा, परत बे चौक आठ आणि बे अठ्ठी सोळा, चार गुणिले अठ्ठेचाळीस केलं तरी आपल्याकडे किती येतं एकशे ब्याण्णव येतं. आणि परत जर आपण आठ गुणिले चोवीस केलं तरी आपल्याला किती मिळणार एकशे ब्याण्णव येईल. आणि सोळा गुणिले बारा केलं तरी आपल्याला किती मिळणार एकशे ब्याण्णव. म्हणजे असे बरेचसे अवयव पडतील, पण त्यांची वजाबाकी चार पाहिजे. वजाबाकी चार कोणाची येते सोळा आणि बाराचे, यांची वजाबाकी चार, म्हणून सोळा वाय आणि बारा वाय घेऊ. आता दोघांना चिन्ह द्यायचे, वजाबाकी होते म्हणजे दोघांना वेगवेगळी चिन्ह, एकाला अधिक एकाला वजा. मग मोठ्या संख्येला कुठलं द्या, जे चार वायच्या अगोदर अधिक आहे ते मोठ्या संख्येला द्या आणि उरलेलं वजा लहान संख्येला. मग इथं काय होईल वाय वर्ग अधिक सोळा वाय वजा बारा वाय वजा एकशे ब्याण्णव बरोबर शून्य. हे दोन हे दोन कॉमन काढा, यांच्यामधून वाय कॉमन येईल, कंसामध्ये वाय अधिक सोळा राहतील, वजा बारा आणि एकशे ब्याण्णवला बाराने भाग जाईल, बारा कॉमन निघतील, कंसामध्ये बारा एके बारा म्हणून फक्त एक वाय राहतील आणि अधिक बाराने एकशे ब्याण्णवला भाग लावला की उत्तर सोळा येईल बरोबर शून्य, कारण जे या कंसात आहे तेच या कंसात आलं पाहिजे. आता वाय अधिक सोळा दोन वेळा आहे, एकदाच लिहा आणि वाय वजा बाराला एकदा लिहा बरोबर शून्य. आता हे बाकीचं आपण काय करू या ठिकाणी रफ करूयात. बघा आता दोन उत्तरे येतील, वाय अधिक सोळा बरोबर एक, वाय अधिक सोळा बरोबर शून्य किंवा वाय वजा बारा बरोबर शून्य, वाय वजा बारा बरोबर शून्य. आता वाय बरोबर अधिक सोळा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा सोळा सोळा किंवा वाय बरोबर काय होतील वजा बारा आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक बारा होतील, वाय बरोबर बारा.
मग आता आपण वाय बरोबर काय घेणार, अधिक बारा, कारण लांबी जी आहे किंवा बाजू जी आहे ती कधीही धन असते, ऋण नसते. मग वाय बरोबर बारा. मग मोठ्या चौरसाची बाजू किती बाबा, लहान चौरसाची बाजू वाय बरोबर बारा. आता आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. एक्स बरोबर काय असतो, वाय अधिक चार. आता एक्स ची किंमत काढू, एक्स बरोबर काय, वाय अधिक चार. मग वाय ची किंमत किती, बारा अधिक चार, बारा अधिक चार किती, सोळा, म्हणजे एक्स बरोबर सोळा. मग या ठिकाणी तुम्ही आता उत्तर लिहू शकता. आपल्याला काय विचारलंय की दोन्ही चौरसांची बाजू काढा, प्रत्येक चौरसाची बाजू. मग मोठ्या चौरसाची बाजू एक्स बरोबर किती, सोळा मीटर, आणि लहान चौरसाची बाजू वाय बरोबर बारा मीटर. हे शेवटी लिहा तुम्ही, मोठ्या चौरसाची बाजू सोळा मीटर आणि लहान चौरसाची बाजू बारा मीटर. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ओके, आता याचा याला तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही लिहू शकता हा प्रश्न. येस यस तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा एक HOTS प्रश्न बघितला. नक्कीच तुमच्या लक्षात आला असेल कशा प्रकारे आपण HOTS प्रश्न सोडवला. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. जाता जाता दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. पहिली इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक ॲप आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीचं. प्ले स्टोअरला जा, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करा आणि आपला ॲप डाउनलोड करा. त्या ॲपवरती गणित शिकता येईल तुम्हाला. ओके मित्रांनो, बाय, धन्यवाद.